दादा, विरोधकांना जो व्हिडिओ व्हायरल होतोय ट्रोल केल्याचा की दोन नंबरचं बटन दाबलं जावं, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असणार आहे? कोणता तो व्हिडिओ आहे आणि का तो व्हायरल होतो?
काय आव्हान असेल कार्यकर्त्यांना?
काय मी तर काही पाहिलंच नाही, एवढा कुठं मोठा विषय तो. ऑलरेडी त्यांचा मी ट्रोलिंग पाहिलं की थोरात साहेब म्हणतात एक नंबरच्या बटनमध्ये विकास आहे आणि एक नंबरचं बटन दाबा, आणि स्थानिक उमेदवार म्हणतो साहेब म्हणतात तसं, असा मी व्हिडिओ पाहिला. माझा व्हिडिओ तुम्हाला काही कुठं दिसला नाही म्हणताना दोन नंबरचं, आणि असेल तर दुसऱ्या उमेदवाराचा, तर प्रत्येक उमेदवार वेगळ्या वेगळ्या नंबरमध्ये आहे.
लोकसभेच्या वेळेस आपण ज्यावेळेस अ, दक्षिणेमध्ये तो व्हिडिओ प्रचारादरम्यान बोलले होते, तो व्हिडिओ व्हायरल होतो.
ठीक आहे, आता काय त्याच्यामध्ये कुठल्या तरी उमेदवाराचं चिन्ह असेल दोन नंबर, इथं काही कोणाला सांगायची आवश्यकता नाही. आमदार साहेबांचं काम एक नंबर म्हणून आमचा एक नंबर, आणि त्यामुळे याच्या बाबतीत कुठली शंका नाही. एक नंबरचं मतधिक्य घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये निवडून येणार, सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने आणि साईबाबांच्या आशीर्वादाने हे घडणार. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा.
तर आता बाजार समितीने सोयाबीनचा जो दर आहे तो वाढवलेला आहे. सोयाबीनची जी विक्री जी आहे उद्यापासून सुरू होते. काय सांगणार शेतकऱ्यांना, एक आनंदाचं वातावरण?
नाही, शासकीय खरेदी केंद्रासाठी राहता कृषी उत्पन्न बाजार समितीने दहा लाख रुपये अगोदरच जमा केलेले होते. दुर्दैवाने महिनाभर ती प्रक्रिया चालली आणि त्याला मंजुरी मिळत नव्हती. पण शेवटच्या मागच्या काही तीन चार दिवसामध्ये आपल्या बाजार समितीच्या वतीने चांगला प्रयत्न करण्यात आला. फक्त युजर नेम पासवर्ड मिळणं बाकी होतं, तो आज संध्याकाळी आला. उद्यापासून जी मूळ हमीभाव आहे सोयाबीनचा, साधारण माझ्या मते अठ्ठेचाळीसशे किंवा अठ्ठेचाळीसशे सत्तावन्न असं काहीतरी आहे प्रति क्विंटल, तो दर नी खरेदी आता बाजार समिती करणार आणि मग शेतकऱ्यांना त्यांचे पैसे हमीभावाच्या माध्यमातून मिळेल. फार मोठा निर्णय हा केंद्र सरकारच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेण्यात आला. आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन होती, म्हणजे आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्रातला एक नंबर भाव बत्तीसशे रुपये आपण दिला आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता हमी भाव मिळाला, दुधाचं अनुदान येऊ राहिलं, त्यामुळं आणि शेतकऱ्यांचा पीक विम्याचा पैसा आला. महायुतीचं सरकार आणि केंद्रात असलेलं आपलं सरकार हे शेतकऱ्यांचं हिताचं सरकार हे याच्यातून सिद्ध झालं. शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंद आणि उत्साह आहे आणि आता आमची लीड वाढायच्या दृष्टिकोनातून आता याच्यामध्ये भर पडेल एवढं मला वाटतं.
उद्या जे पी नड्डा साहेब इथे शिर्डीमध्ये येत आहेत, काय एकंदरीत तयारी आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने?
नाही, आम्हाला मान आहे, राष्ट्रीय अध्यक्ष आमचे येत आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा केंद्रामध्ये सत्ता आली आणि राष्ट्रीय अध्यक्ष येत असल्या कारणाने संपूर्ण Shirdi ही सज्ज आहे. मोठी सभा होणं अपेक्षित आहे आणि म्हणून आम्ही सगळेजण त्या तयारीला लागलेलो आहे. मला विश्वास आहे की प्रत्येक कार्यकर्ता याच्यामध्ये, कारण की फार मोठ्या नेत्यांची सभा आम्ही मागितली नव्हती, नड्डा साहेबांची सभा आम्हाला मिळाली, आम्ही त्याची मागणी केली होती आणि ती आम्हाला मिळाली. त्यामुळे आम्ही आता पूर्ण ताकद लावून एक मोठी सभा घेणं आम्हाला अपेक्षित होतं, ती आम्ही आता उद्या घेणार आहोत.
उद्या शरद पवारांची सकाळी सभा आहे, परत अ, अ, प्रियंका गांधींची सभा आहे, एकंदरीत काय फरक पडू शकतो?
काय फरक पडणार आहे? तुम्ही स्वतः स्थानिक आहात, तुम्हाला माहिती आहे काय फरक पडणार आहे, ते काय सांगायची आवश्यकता नाही. हे काय सभा पहिल्यांदा झालेल्या नाहीत. याच्या अगोदर पण राहुल गांधी संगमनेरला लोकसभेला आले होते, तर सभा घेतली, मायनस होऊन गेला संगमनेर. असं काही फरक पडत नाही. इथं हे लोक दिल्लीचे आहेत, यांना दिल्लीचं वातावरण माहिती आहे, यांचं कधी संबंध शिर्डीशी नाही, शिर्डीच्या मूळ प्रश्नांशी नाही. पवार साहेब आता काही पहिल्यांदा येत नाहीत. पवार साहेबांची यापूर्वी देखील सभा झालेल्या आहेत उमेदवारांसाठी. इथली जनता सुज्ञ आहे, येणारे भाषण करून निघून जाणार आणि परत पाच वर्षानंतर येणार इथली जनतेला माहिती आहे. इथं कोण आमच्यासाठी आहे दैनंदिन, ते फक्त आणि फक्त राधाकृष्ण विखे पाटीलच आहेत. त्या दृष्टिकोनातून लोक मतदान टाकतात. त्यामुळे सभा या होत राहतात, नैसर्गिक भाग आहे, त्यांनी त्याची सभा करावी. उद्याची आमची सभा ही आमची विजय सभा म्हणूनच कार्यकर्त्यांनी तयारी केलेली आहे आणि त्याचं तुम्हाला रूपांतर दिसेल.
दादा, प्रचार कशा पद्धतीने चालू आहे आणि काय कार्यकर्त्यांना काही सूचना कराल या निमित्ताने?
आमचे कार्यकर्ते इतक्या वेळेत गेले आठवी टर्म आता आमची लढत आहोत, यांना काही सांगायची गरज नाहीये. हे सगळे ट्रेन झालेत, पासष्ट वर्षापासून तर अठरा वर्षाचा युवक आमच्या बरोबर आहे. त्यामुळे हे सगळी ट्रेनिंग सिस्टम आहे. ही एक विखे पॅटर्न जो आहे राजकारणाचा तो चालतो. साईबाबांच्या पावनभूमीमध्ये प्रत्येक जण साहेबांवर आणि विखे पाटील परिवार प्रेम करतो आणि तो पॅटर्न मध्ये काही ट्रेनिंग नसते. अंतर मनातून जेव्हा साहेबांची निवडणूक असते ना, कोणाला सूचना जात नाहीत, स्वतः आपोआप लोक पळायला लागतात. हे या संघटनेचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आम्हाला नवीन काही करायची आवश्यकता नाही. आम्हाला दर पंचवार्षिकला हे नवीन चेहरे पाहायची सवय झालेली आहे आणि दर पंचवार्षिकला आम्ही तेवढ्याच मताधिक्याने लीड देऊन साहेबांना इथं निवडून आणतो. महायुतीचं सरकार एक्झिट पोलच्या प्री पोल सर्व्हेमध्ये आलेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की साईबाबाच्या आशीर्वादाने महायुती सरकारमध्ये आपलं मताधिक्य घेऊन, एक लाखाचं मताधिक्य घेऊन परत एकदा माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब नामदार म्हणून परत शिर्डीमध्ये येतील, हा विश्वास कार्यकर्त्यांना आहे.
फुलं अ, चालू होतील असा आपण अ, विश्वास व्यक्त केला. काय अ, तारीख असेल आणि कशा पद्धतीने?
नाही, आता साधारण मला वाटतं चौदा तारखेला जी राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने याचिका करण्यात आली होती आणि ते याचिकेमध्ये मागच्या वेळेस साधारण सव्वीस ऑक्टोबर सुनावणी झाली. सव्वीस ऑक्टोबर सुनावणी झाल्यानंतर ती केस <clears throat> close for order आहे, त्याचा फक्त निकाल येणं बाकी एवढाच मुद्दा राहिला, तर त्याच्यावर काही सुनावणी होणार नाही. तर चौदा तारखेला त्याची सुनावणी अपेक्षित आहे. आणि ज्या पद्धतीने सुनावणी झाली होती सव्वीस तारखेला, माननीय उच्च न्यायालयाचं जे निदर्शन होतं की बो फुलं बंदी करणं किंवा फुलं चालू ठेवणं हा न्यायालयाच्या कक्षेत नाही, असं त्यांचा एक तोंडी उल्लेख होता, लेखी नाही. या आधारावर मला असं वाटतं की चौदा तारखेला सकारात्मक निकाल लागेल उच्च न्यायालयाचा. कारण की आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये पण गेलो होतो, पण सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं होतं की उच्च न्यायालय जोपर्यंत निकाल देत नाही तो इथं येऊ नका. तर राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने चौधरी म्हणून जे आमचे शेतकरी त्या ठिकाणी याचिका करता होते, त्यांच्या याचिकेला न्याय मिळेल आणि चौदा तारखेला सकारात्मक निकाल लागेल असं साईबाबांच्या कृपेने होईल असं मी बोलतो.
एकीकडे विरोधक जे आहेत ते व्यक्तिगत टीका करताना दिसत आहेत, पण नामदार साहेब असेल किंवा तुम्ही स्वतः असेल, कुठल्या प्रकारे टीका होत नाही. काय एकंदरीत राजकारणाचा खेळ?
काय नाही, आपण हे सगळं ऐकून झाले, आम्ही बोर झालो ऐकून ऐकून.
दहशतचे आझादी किंवा काय असं वाटतं की काश्मीरमधले भाषणं इथं करू राहिले ते लोक. हे काश्मीर नाहीये, हे Shirdi आहे बाबा. यांना आता आम्ही चोवीस तारखेला हे जेवढे दहशतचे आझादीचे जे बॅनर आहेत, गाडीवर स्टिकर लावले, या सगळ्यांना काश्मीरला पाठवू, तिकडे त्या सभेमध्ये कामाला येतील. धन्यवाद. धन्यवाद.